LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
कोलकाता, बदलापूरनंतर कोल्हापूर हादरलं. दहा वर्षीय मुलीवर अत्याचार करून हत्या, पालकांना मुलींच्या सुरक्षिततेची होतीये काळजी. एकीकडे बदलापूरमधील लैंगिक अत्याचाराची घटना ताजी असतानाच आता कोल्हापूरमधूनही अशीच एक घटना पुढे आली आहे. कोल्हापूरमध्ये एका दहा वर्षीय चिमुकलीवर अत्याचार करून तिची निर्घृणपणे हत्या करण्यात आली आहे. या घटनेमुळे सर्वत्र एकच खळबळ उडाली असताना राज्यातील मुली सुरक्षित आहेत की नाहीत असा प्रश्न उपस्थित होत आहे. अशा घटना वाढत असून सुद्धा चिमुकली मुले मुली देखील असुरक्षित असल्याचे चित्र दिसत आहे. मिळालेल्या माहितीनुसार कोल्हापूरमध्ये दहा वर्षाच्या चिमुकलीवर अत्याचार करून तिची हत्या करण्यात आली आहे. बुधवारपासून ही मुलगी बेपत्ता होती. त्यानंतर गुरुवारी घराजवळच तिचा मृतदेह आढळला असून तिच्यावर लैंगिक अत्याचार झाल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. दरम्यान या प्रकरणी पोलिसांनी दोन संशयितांना ताब्यात घेतल्याचे सांगण्यात येत आहे. या घटनेमुळे सगळीकडे हळहळ व्यक्त होत आहे.
जे तिचं शवविच्छेदन आहे त्यासाठी त्या मृतदेह आहे तो सी पी आरला आपण शिफ्ट केलेला आहे आणि त्या ठिकाणी एस डी पी उपस्थित आहेत. आता हा जो कालचा गुन्हा दाखल आहे त्यामध्ये आता ज्या शक्यता आहेत विविध या गुन्ह्याच्या क्राईम अगेन्स्ट चाइल्ड, त्या सर्व शक्यता पडताळून फॉरेन्सिक टीमला सांगून तिचं शवविच्छेदन आता पोलीस करून घेत आहेत. त्याचबरोबर स्थानिक गुन्हे शाखेची टीम देखील संशयित जे आहेत, कारण या ठिकाणी दुपारी पावणे दोनच्या दरम्यान सदर मुलगी एका अनोळखी इसमासोबत चालत येतानाच एक अंधुकसं फुटेज देखील प्राप्त झालेलं आहे, तर त्या व्यक्तीचा देखील शोध एल सी बीची टीम घेते.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.